आंबेगाव विधानसभेमध्ये निवडणुकीचं वारं आता जोरात वाहत आहे. आठ ते दहा दिवस राहिलेले आहेत निवडणुकीला. काय कुणाची हवा आहे, कोण आमदार होईल असं वाटतंय? दादा नमस्कार,
नमस्कार, बोला.
काय वाटतंय तुम्हाला,
इथं काय झाले आता
कसं वातावरण कसं राहील?
वातावरण वातावरणाचं काय एवढं, कारण आता मी काय फिरलेलो नसतो, फिरत नसतो मी काम धंद्यामुळं.
हा,
पण आहे बुवा, दोन्हींना पण समान संधी आहे इथं. कारण एक म्हणजे ते मार्केट विकेटची कामं, आमदारांची हे विकासाची कामं या मुद्द्यांवर चालू आहे बुवा लढत. पण नक्की नाही अजून आता जनतेचा संभ्रम काय, जनतेच्या मनात काय, हे तर काय सांगता येत नाही तुम्हाला.
पण आता इतकी वर्ष तर तीस पस्तीस वर्ष एक हातीच सत्ता होती इथं. मग आता ह्याच ह्याच निवडणुकीला कसं वार होत आपलं जरा?
होती ना एक वारं तापलंय नाही. वाऱ्याचं कसं आहे आता, हे राष्ट्रवादीचा गट आहे सगळे, पण त्याच्यात विभागणी झाल्यामुळं थोडी आहे आता अं, दोन टप्पी चाल झाली असं आहे वातावरण.
हा,
ग- घडीत असं घडीत तसं, पण पुढलं म्हणजे ज्या जो मतदार करील तीच पूर्व दिशा ठरेल.
तुमचं काय मत येतंय? तुम्ही कोणच्या कोणाच्या बाजून राहणार?
माझं मत, माझं विकासाचं मत आहे.
म्हणजे दिलीप वळसे पाटलांनी
विकासाला प्राधान्य राहील.
कामं केलीत का दिलीप वळसे पाटलांनी?
हो, काम केलं तर काम केलं तालुक्यात पण भरभराट झालेली आहे इथून माग, तर हे पण त्याच पक्षात होते. बघू आता पुढं काय. आता जनतेचा आता या आपलं एक जन्मत झालं माझं, आता हे जन्मताचा विषय आहेच ना.
तरी कळंब गावात कोण सरस राहील?
तर मग आता एवढं काय आपला आपण अभ्यास नाही केलेला आहे, कारण आपण शेती काम करायचं ते का पाहुण्यांना नाही आले म्हणून आले, त्याच्यामुळे इकडे काय एवढं हे लढत शक्यतो बहुतेक मला इथं फिफ्टी फिफ्टी चालेल, मला असा अंदाज आहे.
फिफ्टी चालेल असं वाटतंय. दादा तुम्हाला काय वाटतं?
ते आपलं माहीतच नाही, येईन त्यालाच मत आहे, दुसरं काय हो?
येईन त्याला माहिती, दोन्ही येतील मग तुमच्याकडे,
आपण आ, दोन्ही येऊ द्या, पण आपल्याला काही समजत नाही या पक्षाला काय कशा पक्षाचं काही नाही.
पण मतदान तर करणार का नाही?
मतदान करणार, म-
मग मतदान कोणाला करणार?
मतदान तसं नाही सांगू शकत मी, कोणला यांना करू का कोणला करू. ते काय जे का समजा बा काही होईल ते होईल.
काय होईल ते होईल,
या पक्ष या पक्षाला त्या पक्षाला काय, आपण शेतकरी माणूस, मेंढ्या शेळ्या मेंढ्या वळणारा ना, आपल्याला काय आजच गावात आलोय.
योग्य वेळ योग्य वेळ तेव्हा
पण लोकशाहीने अधिकार दिलाय आपल्याला मत द्यायचा.
आहे ना, आहे ना, मी कुठं साहेब म्हणतो नाही, करणारच आपण, आहे लोकशाही ती करणारच.
मतदान करणार.
हा.
तुम्हाला काय वाटतं दादा?
नाही, मी बाहेरचा माणूस.
कुठे आले तुम्ही?
जुन्नर.
जुन्नर तालुक्यातले. तुमच्याकडे काय?
आमच्याकडं विघ्नहर कारखान्याचे ते काय म्हणतात
जाऊ का रे?
हा, आले जा.
विघ्नहर कारखान्याचे ते शेरकर शेरकर उभे त्यांनाच आपलं पाटील.
शेरकर. तुमचं गाव कोणतं आहे जुन्नर तालुक्यात?
जुन्नरच आहे.
जुन्नर मधलेच आहे का प्रॉपर? शेरकर निवडून येईल का तिकडे?
असा अंदाज आहे.
बेनके?
बँकेचा नाही एवढा अनुभव आपल्याला, पण शेरकरचा अनुभव.
जुन्नरला दादा शरद सोनवणे बी उभे राहिलेले आहेत, आशाताई बुचके पण आहेत.
हो, आहेत ना.
मग जुन्नरला पंचरंगी लढत आहे, तिकडे मावळा देवराम लांडे उभा आहे.
लढत आहे, पण आता त्याच्यामध्ये त्या अं, त्यांच्या याच्यावर आहे पब्लिकच्या याच्यावर बा आता कोणाला द्यायचं, कोणाला काय करायचं हे त्यांच्यावर, पण आपलं तर आहे बा शिव शेरकर बा.
तुतारी.
शेरकर.
हा, त्यांची तुतारीच आहे ना.
हम्म.